उन्हाळी वाळवणाचा हा एक पदार्थ. सुरुवातीला आपल्याला बाजारातनं फिक्या हिरव्या मिरच्या आणायच्या, पोपटी मिरची.
टाकून घ्यायचं भरपूर.
त्यानंतर त्याम त्याला कट मारून अशा अशा प्रकारे कट करायच्या.
दही दही,
त्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करून घ्यायचं.
जिरा पावडर, धने पावडर आणि दही. आता हे सगळं मिक्स करायचं.
त्यानंतर त्या मिश्रणामध्ये आपल्याला दही, दह्यामध्ये
टाकलं तरी चालतं टाकायचं. शॉर्ट टाक.
धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, दोन्ही एक एक चमचा आणि मीठ साधारणतः दीड चमचा.
सगळं दिसतंय किचन.
दिसत ना.
हे टाकून ते मिश्रण एकदम छान प्रकारे
त्यात टाकायचं.
नाही
मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला साधारणतः रात्री करायचं, रात्री नऊ साडेनऊ वाजता समजा, आणि
झोप न म्हणा तिथं
त्यात टाकायचं वरून.
रात्रभर तसंच ठेवायचं आहे त्या मिरच्यांना हे मिक्स मिश्रण मिक्स करून.
कस्तुरी टाकायचा
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या प्लास्टिकच्या
इसको लग रहा दही और चाहिए क्या?
हां.
दही भरपूर पाहिजे होतं.
आहे ना, दही आहे मग.
बॅगवर
आहे ना एक पॅकेट अजून.
पसरून एक एक मिरची अशी वाळू घालायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी वाळलेल्या या मिरच्या खाण्यासाठी आपल्याला तयार.
बाई.
खिचडीसोबत आपण खमंग अशा मिरच्या खाऊ शकतो तळून.